नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने अगदी मऊ लुसलुशीत वरीची भाकरी आणि बटाट्याची झणझणीत भाजी कशी बनवायची उपवासाची थाळी ती ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी एक बटाटा मोठ्या आकाराचा असा चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेला आहे, साल काढून आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यामध्ये परत काळा न पडण्यासाठी ठेवलेला आहे. आता इथे मी खरपूस मिडियम गॅसवर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, अर्धी वाटी चवीपुरता मीठ घेतलेला आहे. पाच ते सहा हिरव्या मिरच्या मी तिखटवाल्या घेतलेल्या आहे. तुम्हाला किती बटाट्याची भाजी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही मिरच्या आणि बटाटे घेऊ शकता. आता आपल्याला ह्या मिरच्या आहेत ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचा आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे थोडासा जाडसर. हे पहा, आता भाजी बनवण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये शेंगदाणा तेल घालून घेतलेलं आहे. तुम्ही उपवासाला कुठलं खाताना ते घालून घ्या. तेल आपल्याला छान प्रकारे तापून घ्यायचं आहे. आणि हे पहा, अशा पद्धतीने मी जाडसर असा मिरच्या फिरून घेतलेल्या आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी न टाकता. आता तेल आपल्याला छान प्रकारे तापल्याच्या नंतर त्यामध्ये हा मिरचीचा ठेचा आहे ना तो घालून घ्यायचा आहे. तेल आपलं पाहू शकता तापलेलं आहे. तुम्हाला किती तिखट किंवा किती भाजी खायला आवडते ना त्यानुसार तुम्ही मिरच्या घालून घ्या. पण मला ही रस बटाट्याची रस्सा भाजी झणझणीत खायला खूप आवडते, त्यामुळे मी एवढ्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता ह्या मिरच्या आहेत ना आपल्याला जे आपण चवीनुसार मीठ घेतलेलं आहे ना ते घालून घ्यायचं आहे यामध्ये. म्हणजे मिरची परतत असताना आहे ना जो ठसका येतो ना तो ठसका येत नाही मिरचीमध्ये मीठ घातल्याच्या नंतर. आणि ही मिरची आपल्याला छान तेलामध्ये अशी परतून घ्यायची आहे तिखटपणा जाऊपर्यंत, म्हणजे आपली बटाट्याची भाजी ना एकदम खायला मस्त होते. पाहू शकता आपली मिरची ना छान प्रकारे परतून झालेली आहे. ही बटाट्याची भाजी आहे ना बनवायला अतिशय सोपी आणि चवीला एकदम भन्नाट बनते. आणि ही भाजी उपवासावालेच तर काय जर एरवीसुद्धा ही भाजी आपण करून खाऊ शकतो. ही भाजी बनवली ना तर मुलांनासुद्धा खूप आवडते, अशी ही भाजी बनते. तर हे पाहू शकता आपली हिरवी मिरची ना पूर्णपणे परतून झालेली आहे तेलामध्ये मस्त अशी. आता त्यामध्ये आपण लगेच जो चिरून धुवून घेतलेला बटाटा आहे ना तो घालून घेणार आहे. तो पण छान प्रकारे या तेलामध्ये असा मिक्स करून घेणार आहे.
आता बटाटा घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला जो आपण शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे ना अर्धी वाटी, तो घालून घ्यायचा आहे. आता तुम्हाला किती भाजी बनवायची त्याच्या क्वांटिटीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता त्यामध्ये बटाटा आणि शेंगदाण्याचं कूट घालून घेतल्याच्या नंतर मी इथं एक ग्लास पाणी ओतून घेणार आहे. तर तुम्हाला कशी भाजी घट्ट पातळ आवडते ना त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता ह्या भाजीला आहे ना छान प्रकारे अशी दणदणीत उकळी काढून घ्यायची आणि कमी गॅसवरती शिजून घ्यायची. पाहू शकता आपल्या बटाट्याच्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता ही भाजी शिजते तोपर्यंत मी मिडियम गॅस केलेला आहे आणि झाकण ठेवून घेतलेला आहे. आता शेजारच्या गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. तवा आपल्याला छान प्रकारे तापतोय तोपर्यंत भगरीचं पीठ घेऊन आपल्याला मळायचं आहे. आता आपण भग भगरीची ना भाकरीसुद्धा उपवास खाण्यासाठी बनवणार आहोत. चला तर मग तुम्हाला पुढे दाखवते. हे पहा, आता भाकर बनवण्यासाठी मी ते परात घेतलेली आपण रेग्युलर जी भाकरीला परात वापरतो ना अगदी ती, त्यामध्ये एका भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे आपली भाकरी ना खाताना अशी पानचट वगैरे लागत नाही. तर तुम्हाला किती भाकरी बनवायची ना त्याच्यानुसार तुम्ही पीठ घेऊ शकता. तवा आपला तापायला ठेवलेला आहे आणि असं थोडं थोडं पाणी घालून आपण जसं ज्वारीच्या भाकरीचं पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने हे पीठ आहे ना मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ थोडंसं एक ते दोन मिनटं छान असं मळून घेतलं की ते भाकरीचं पीठ आहे ना ते असं वळणी येतं आणि आपली भाकरी ना अजिबात चिरटत वगैरे नाही. त्यामुळे तुम्ही थोडं थोडं पाणी घालून याला मळत जावा अशा पद्धतीने. कुठलीही ज्वारीची, बाजरीची किंवा वरईची भाकरी जर आपण अशी चांगली हाताने मळून घेतली ना तर ती भाकरी खायलासुद्धा तितकीच भारी लागते अशा पद्धतीने. आता हे पीठ आहे ना मी छान प्रकारे मळून घेणार आहे. पाहू शकता अशा पद्धतीने ना मी मस्त असं पिठाचा हा गोळा करून घेतलेला आहे. थोडासा हातावरती आपल्याला अशा पद्धतीने ना थापून घ्यायचा आहे आणि परातीमध्ये थोडंसं असं पीठ भुरभुरायचं आहे. तुम्ही हाताने जरी भुरभुरलं ना तरी चालेल. आणि आपण ही भाकरी ना अशी पिठावरती मस्त अशी थापून घेणार आहे. ज्या पद्धतीने आपण ज्वारीची भाकरी बनवतो ना अगदी त्या पद्धतीने कडेला हात लावायचा आहे आणि अशी गोल गोल भाकरी करून हे पहा पाहू शकता. हे पीठ थोडंसं साईडला सारायचं आहे. आणि आता आपण माझी परात फिरते त्यामुळे मी एकाच हाताने थापून घेतलेली आहे, पण अशा पद्धतीने आपण थापून घेऊ शकतो दोन्ही पण हाताने आणि एकसारखी भाकरी थापून घ्यायची आहे मस्त. पाहू शकता आपली भाकरी ना थापून झालेली आहे. आता आपण तवा तापलाय का नाही ते पाहू. तवा पण आपला छान प्रकारे तापलेला आहे. आता आपण गॅसवरती तव्यावरती ही भाकरी टाकून घेऊ. एकदम भारी येते बरं का ही भाकरी. आणि ह्या भाकरीला आहे ना बनवताना मीठ टाकायला अजिबात विसरू नका. असं पाणी घ्यायचं आहे आणि या भाकरीला सगळीकडनं असं लावून घ्यायचं आहे. पाहू शकता आपण जे वरनं पाणी लावले ना ते या भाकरीचं सुकलेलं आहे. आता आपण ही भाकरी ना उलथून घेऊ. आता मी ही भाकरी ना उलथून घेतलेली आहे. आता आपण खालच्या साईडने पण व्यवस्थित अशी भाजून घेऊ. पाहू शकता एकदम मस्त आपली भाकरी बनलेली आहे. आता आपण खालच्या साईडली पण अशीच भाजून घेणार आहोत. आता आपण पाहू खालच्या साईडने भाजली का. हे पहा, छान अशी भाकरी आपली भाजलेली आहे. आता आपण गॅसवरतीच तव्यावरतीच ही भाकरी ना मी अशी भाजून घेणार आहे. मस्त अशी ही भाकरी ना खूप भारी बनते बरं का, मऊ लुसलुशीत अशी. पाहू शकता मी अशी गोल गोल फिरवत आहे ना आपली भाजी भाकरी मस्त अशी मस्त भाजून घेतलेली आहे. पहा, आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि ही भाकरी काढून घेऊ. पाहू शकता इथे आपली भाकरी छान अशी भाजून तयार आहे. आता आपण बटाट्याची भाजी शिजली का ते पाहू. हे पहा, आता मी बटाट्याच्या कढईवरचं झाकण काढून घेणार आहे. आपला बटाट्याला पण मस्त अशी तर्री आलेली आहे पहा. आणि बटाटा आपण शिजलाय का ते पाहू. तर मी अशा दोन फोडी घेतलेल्या आहेत. पाहू शकता बटाटा मस्त असा शिजलेला आहे. आणि मला जरा अशी सरभरीत बटाट्याची भाजी रश्श्याची खायला खूप आवडते. तुम्हाला जशी आवडते ना तशी तुम्ही बनवू शकता. आता आपण थाळी बनवायला घेऊ. गॅस बंद करू. आता आपण थाळी जेवणाची बनवायला घेऊ. तर मी अशी भगरीची वरईची भाकरी आहे ना ती अशी मोडून घेतलेली आहे. पहा, गरमागरम अशी बटाट्याची भाजी आणि वरईची भाकरी, त्यासोबत तोंडी लावण्यासाठी काकडी आणि सोबतच मी इथे हिरव्या मिरचीचा खरडा किंवा ठेचा बनवलेला आहे, तो एक ते दीड चमचा घेतलेला आहे, कमी तिखटवाला आहे म्हणून. आणि थोडीशी मी भेंडीची भाजीसुद्धा उपवासाची बनवलेली आहे, तर तीसुद्धा मी यामध्ये थोडीशी घेणार आहे. आणि सोबतच एक स्वीटमध्ये साबुदाण्याचा लाडू, याची रेसिपी मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन पाहू शकता. अशा पद्धतीने आपली थाळी बनवलेली आहे. तुम्ही पण नक्की या नवरात्रीमध्ये अशी थाळी बनवून खा उपवासाला. अगदी पोटभरीची ही थाळी बनते आणि आपण आपल्या कामासाठी मोकळे होतो.